सगळ्या आपल्या देवाधर्माचे फोटो दाखवले आपल्या सभागृहामध्ये.
आता एक राज्यामध्ये पुन्हा एकदा मनोज जरांगेचं वादळ घोंघावत आहे. लोकसभेमध्ये कदाचित तुम्हाला फायदा झाला असेल, विधानसभेमध्ये ते आता पाडापाडीची भाषा करतात.
त्यांची भूमिका अजून त्यांनी पूर्णपणे विशद केले नाही आणि त्यांची भूमिका विशद केल्यानंतर आपण बोललो किंवा प्रतिक्रिया दिलेली बरी.
तर तुम्ही मागं पण शरद पवार साहेबांना सांगितलं होतं, एम जी एम मध्ये सभा होती, तर तुम्ही पुढाकार घ्या आणि ओबीसी मराठामध्ये जे तेढ निर्माण होते ते पुढाकार घेऊन तुम्ही बैठक घेऊन हे संपवण्याचं तुम्ही सांगितलं होतं, तिथपर्यंत कुठपर्यंत आले ते?
पवार साहेबांनी त्याच्यावर दिल्लीमध्ये कामही चालू केलं. वेगवेगळ्या प्रमुख नेत्यांना त्या त्या भागामध्ये त्यांना सांगितलं की अशा पद्धतीने दोन समाजामध्ये दरी निर्माण करायचं काम करू नये, याच्यासाठी काही लोक कामाला लावले आणि त्यांनी त्या पद्धतीने कामही सुरू केलं.
राहुलजींच्या नेतृत्वात काँग्रेस सशक्तपणे वाटचाल करते. युवकांना विधानसभेत, महाराष्ट्र विधानसभेत युवकांना प्राधान्य मिळणार आहे, युवकांना नेतृत्व करायला मिळणार आहे. काँग्रेस प्रत्येक वेळेस युवकांना डावलत आहे.
नाही नाही, मी युवक असतानाच विधानसभेला दिलं मला दोन हजार चार पासून देऊ लागले ना.
युवक
युवक आहे तर युवक काँग्रेसचा, युवक युवक काँग्रेसवाल्यांना
यांना विधान लोकसभा दिली, मला विधानसभा दिली,
काळे साहेब
तिकीट देणार
देऊ नका नाही त्यांना, त्यांची मागणी असली पाहिजे.
काळे साहेब
मागणी आहे का?
आणि काळे साहेब, लोकसभेमध्ये एक फिलिंग अशी आहे की मुस्लिम समाजाला अन्याय होतो.
देऊ नका
एकही तिकीट काँग्रेसने दिली आणि कुठल्याच पक्षाने दिली, मुस्लिम उमेदवार दिला लोकसभेत.
कशाला लोकसभेला म्हणायचं का तुम्ही? हां हां
आता जर पुन्हा काही असं घडलं,
नाही, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आपण मुस्लिम समाजाला आपल्या राज्यातून राज्यसभेवर पाठवलं होतं आणि एक प्रतिनिधित्व आपल्या राज्यातून मुस्लिम समाजाचं तिथं राज्यसभेवर गेलेलं आहे
दुसरी गोष्ट झाली, थेट निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये एकही मुस्लिम उमेदवार नाही आणि आता जी आमदारकीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये मुस्लिम कॅन्डिडेट दुसरी जागा असताना ती दिली नाही, त्याच्याबद्दलची फार मोठी फिलिंग आली.
थेट निवडणुकीमध्ये. हो हो ते पण आता ते एकदा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने जो निर्णय केला तो आम्हाला सगळ्याला मान्य करून पुढे जावं लागतं.
हमारे वोट का कैंडिडेट नहीं करता
कल कल मरा मराठवाड़े की मीटिंग है परभणी में, कि मुस्लिम समाज मराठवाड़े
हाँ
इसके बारे में
जी एक होगी साथ में.
हाँ,
विधानसभा इलेक्शन में इस बार एम I am को साथ में देने का इरादा है?
वो अभी मैं उसके बारे में नहीं बोल सकता ना, वो स्टेट लेवल का काम है ना, चुनाव स्टेट के है तो मैं जिले में लेने का और नहीं लेने की बात नहीं कर सकता.
आपके और
जैसे राय तो दे सकते हैं आप,
राय देंगे ना, राय क्यों नहीं देंगे?
तो दिल में क्या है आपकी राय में क्या रहेंगे आप?
अभी वो मैं वो बताने के बाद आपको बोलूँगा, हमारे हाईकमांड को बताने के बाद मैं बोलूँगा आपको कि मैं ऐसा ऐसा बोला.
इस बार सिल्लोड में आप.
इम्तियाज जलील यहाँ रहते हैं, वो इम्तियाज जलील यहाँ रहते हैं, मान वो स्टेट के प्रेसिडेंट है, आपके उनकी मुलाकात हुई क्या?
हाँ? वो मेरे बड़े अच्छे दोस्त हैं, मुलाकात तो होती है, उसमें क्या
तो वो जो पूछ रहे कि भाई भाई कैसे दे देता है?
नहीं. अब वो होने वाला है नहीं हमारा गठबंधन, वो तो महाराष्ट्र के नेता और दिल्ली के नेता तय करेंगे ना.
तर आता
दहा वर्षापासून लोकसभेचा विरोधी पक्ष नेता नव्हता, काँग्रेस थोडं पक्ष संख्याबळ नव्हतं.
हा
आता राहुलजी आहेत विरोधी पक्ष नेता. संसदेचं वातावरण कसं आहे सध्या? विरोधी पक्ष नेता म्हणून तुमचा अनुभव, कारण काही फोटो शेअर केला की राहुल गांधींसोबत खासदार
मी तर चांगलंच सांगेल तुम्हाला, पण तुम्हाला काय वाटलं ते सांगा ना.
तुम्ही लाईव्ह बघून आलात.
मी माझ्या पक्षाचं काय सांगेल नाही, राहुलजीचं परफॉर्मन्स यावेळेला खूप चांगला राहिला, पण जनतेने तुम्हाला काय सांगितलं? आम्हाला प्रतिक्रिया चांगल्या आल्या. राहुलजींनी या वेळेला सभागृहामध्ये दोन वेळेला पंतप्रधान साहेबाला उठून उभं राहून उत्तर द्यावं लागलं पहिल्याच भाषणात. आणि या वेळेचं अधिवेशन हे सरकारवर प्रचंड प्रेशर ठेवून होतं. काहीही इकडची तिकडची गोष्ट घडली तर ते त्यांना धारेवर धरत होते.
तुमचे कट्टर विरोधी विरोधी विरोधक विरोधक ते आता
सगळी
राजस्थान हां
राजस्थानला गेलेले, त्यामुळे तुमच्या सगळेच विरोधी पक्ष खुश आहेत असं म्हणतात. आता ते दूध संघामध्ये त्यांनी राजीनामा दिला, तुम्ही तिथे लक्ष घालणार आहे
हां मग तिथं आपले मेंबर निवडून आलेले ना आपले, आपण तिथं लक्ष घातलंच पाहिजे ना.
का? यावेळेला अध्यक्ष तुमचाच.
शंभर टक्के करू ना. आता कसं आहे त्याच्यात खरं त्याचा मुद्दा असा आहे, त्यावेळेला ती निवडणूक बऱ्यापैकी अशी सहकाराची निवडणूक आहे आपण एकत्र येऊन लढा अशी झालेली आहे. पहिल्यांदा एकमेकामध्ये युनॅनिमसली काही ठरलं त्याप्रमाणे जाऊ, नाही ठरलं तर मग पुढं काय करायचं तर नाही करू असं ना.
तर पक्षावर मुस्लिम समाजाची नाराजी आहे असं अनेक ठिकाणी उलेमांनी हे घेतलं, सभा घेतल्या, त्यांनी मागणी केली की यावेळेस जास्तीत जास्त प्रतिनिधित्व विधानसभेला देण्यात यावं मुस्लिम आमदारांसाठी. कसं बघताय सर या मागणीकडे आणि तुमचं काय मत आहे?
पहिल्यांदा एक गोष्ट आपल्याला क्लिअर करतो जी तुम्ही चुकीची बोलले की मुस्लिम समाज हा काँग्रेसवर नाराज नाही. मुस्लिम समाजाची मागणी असू शकते की आम्हाला जास्तीत जास्त प्रतिनिधित्व द्यायला तिकीट द्या, पण नाराज आहे असं कुठं उल्लेख मला माझ्यापर्यंत नाही आला. कारण माझ्या निवडणुकीमध्ये खूप हिरिरीने भाग घेतला सगळ्यांनी आणि मतदान केलं आणि टक्केवारी वाढवली मतदानाची. त्यामुळे नाराज काँग्रेसवर मुस्लिम समाज नाही, परंतु मुस्लिम समाजाची इच्छा आहे की आता आम्हाला विधानसभेत सुद्धा प्रतिनिधित्व द्या, ती रास्त मागणी आहे आणि प्रदेश काँग्रेस कमिटी निश्चितपणे त्याच्यावर विचार करेल.
सिल्लोड में अब्दुल सत्तार को हराने के लिए कांग्रेस कोशिश करेंगे या कांग्रेस थोड़ा
अभी देखो वो जगह दो जने हम थे, राष्ट्रवादी और कांग्रेस, तब तो वो जगह कांग्रेस तरफ थी. अब शिवसेना हमारा पार्टनर उसमें आ गया और ये शिवसेना से जीते थे, बराबर है. अब वो जगह शिवसेना मांग मांग सकती, किसने भी लड़ा तो हमको तो क्यों नहीं लगाएंगे?
नहीं, आप एड़ी चोटी का जोर लगाएंगे?
अरे ये पूरे के पूरे मतदार संघ में अब ईडी चोटी के जोर लगाएंगे तभी सत्ता आएंगे राज्य में.
पण सत्तार साहेब म्हणतात त्यांनी तुम्हाला मदत केलेली आहे.
असं कधीच नाही म्हणले ते.
हो,
म्हणले ना सर, तुम्ही म्हणले होते की त्यांचे कार्यकर्त्यांनी तुम्हाला मदत केली, मग तुम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांना मदत करणार.
तुम्ही चुकीचं ऐकलं. हो, असंच बोललो मी. नाही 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 तुमच्या डोक्यात नेलं. त्यांनी मला कधीच मदत केली नाही.
एक दुसऱ्याला मदत करणार.
तुम्ही चुकीला बोलू लागले ते. माझ्या तोंडून मधून घ्यायची इच्छा आहे का तुमची?
माझा प्रश्न माझा प्रश्न असा आहे की त्या साहेबांचा एक प्रण होता की आम्ही हरत नाही तोपर्यंत मी टोपी काढणार नाही. हरले ना,
मग त्यांनी स्टेटमेंट केलं ना की आता मी टोपी काढणार नाही, एक दिवस कार्यक्रम घेणार म्हणून. बी ए बी बी माझाला पाहिलं मी,
तुम्हाला हजर राहावं लागेल.
त्यांनी बोलवलं, निमंत्रित केलं तर जाऊ ना.
सर, तुम्ही एका वृत्तवाहिनीला माहिती देताना सांगितलं सत्तार तुमचे मनातले मित्र आहेत, तर सत्तारांचे काही घरवापसीचे संकेत तुम्ही देऊ शकता एक मित्र म्हणून?
हे बघा, ते काँग्रेसच्या विचाराचा माणूस काही मतभेद झाले असेल सोडून गेला. उद्या जर कधी त्यांना असं वाटलं की मला पक्षात यायचं आहे तर ते हायकमांडला बोलून काय निर्णय करायचा करतील. मी जिल्हा पातळीचा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं हे निर्णय तर माझ्या हातात नाही.
तुम्ही सांगू शकता जिल्हाध्यक्ष,
हां, सूचना करू शकतो ना मी.
शिफारस कराल का?
ते मला विचारतील ना, मला विचारूनच करतील ना काय
पण ते तसं नाही, त्यांचा एक कॉन्ट्रॅक्ट झालं, जोपर्यंत एकनाथ शिंदेच्या जीवावर विश्वास प्रासंगिक त्यांची गाडी प्रासंगिक करावं लागेल,
कोणाचा. हां हां, प्रासंगिक करार, ते नेहमी सांगतात तसं. तो करार कधी संपतो त्याची तारीख बघू.
ती वाट पाहावं लागते.
मला वाटतं प्रश्न संपलेला दिसत आहे.